प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज योगीराज, अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा, शत्रूंचा कर्दनकाळ, जिजाऊचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शब्दै पडते अपुरी अशी शिवरायांची कीर्ती, शब्दै पडते अपुरी अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिव छत्रपती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिव छत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या सोन्याच्या दिवशी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. या थोर दिनी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात एक असा शिवाजी राजा होऊन गेला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्याला कोणी कैवारी नव्हता. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, झगमगता पेटता अंगार. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. वयाच्या 15व्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घौडदौड सुरू झाली. कित्येक वर्षे अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले होते. यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या. त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. यासाठी त्यांना अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, शिवा काशीद, येसाजी कंक यासारख्या सहकाऱ्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी प्राणाची आहुती दिली. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता ते दिवस रात्र झटायचे. ते दिवस रात्र आपल्या मावळ्यांसोबत झटायचे.
सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. म्हणूनच म्हणते, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेन काळजी घेणारा फक्त माझा शिवबा राजा होता, फक्त माझा शिवबा राजा होता. राजे, जर का घेतला नसता ती तलवार आणि ढाली, जगावं लागलं असतं आज घालून मानाखाली. शूरवीर लढवय्या मराठ्यांना उरला नव्हता वाली. राब राब राबून घ्यायचे परकीयांच्या माली. ओळखलं होतं माता जिजाऊनी, म्हणूनच गुलालाला चढली लाली. जर का नसता घेतला ती तलवार आणि ढाली, जगावं लागलं असतं आज घालून मानाखाली. हजारो शत्रूंच्या फौजा तुमच्या अंगावर तुटून पडल्या. चिमूटभर मावळ्यांसमोर तुम्ही कशा धुडकून लावल्या? धिप्पाड शत्रूंसमोर तुम्ही दिसायचा छोटी बाहुली, तरी पण घाम फुटायचा त्यांना पाहून तुमची सावली. राजे, जर का घेतला नसता ती तलवार आणि ढाली, जगावं लागलं असतं आज घालून मानाखाली. लाखाचे पोशिंदे तुम्ही गोरगरिबांचे वाली. तुम्हीच आमचे मायबाप, तुम्हीच आमची माऊली. राजे, तुमच्यामुळे तर जगण्याची दिशा मिळाली, नाहीतर कधीच मरावं लागलं असतं घोड्याच्या टापाखाली. राजे, जर का घेतलं नसत्या ती तलवार आणि ढाली, जगावं लागलं असतं आज घालून मानाखाली. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवराय. वाघाच्या छाव्याला सांगायची गरज नाही. जय शिवाजी म्हटलं तर पुढे जय भवानीची हाक आहे. मराठ्यांचा धनी, मराठी मातीची लेक आहे. कीर्ती तयाची अपार, तिन्ही लोकी जय शिवरायचा जप आहे. होय, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतील लेक आहे. अशा या महान राजांना माझे कोटी कोटी प्रणाम करते आणि मी माझ्या भाषणास पूर्णविराम देते. धन्यवाद.